नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
विरोधकांकडून लेखी एकही प्रश्न विचारण्यात आलेला नव्हता, पण सभा कालावधीत विचारलेल्या प्रश्नांना चेअरमॅन संतोष जगताप हे समर्पक उत्तर देत असल्याचं पाहून विरोधक सभागृहातून बाहेर गेले. आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डेक्कन मॅन्युफॅक्चरिंग हॉल, साखर कारखाना, सांगली येथे सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची त्र्याहत्तरवी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी बँकेचे chairman Santosh Jagtap, vice chairman Fattu Nadaf यांनी अतिशय नियोजनबद्ध नि नियोजन केलं असल्याने सभासदांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत होतं. सभा सुरू होताच विरोधकांकडून घोषणाबाजी करण्यात करत सभागृहामध्ये प्रवेश झाला, पण उपस्थित सभासदांचा विचार करता विषय पत्रिकेवर असलेल्या सर्वच विषयांना सभासदांनी मोठ्या आवाजात मंजुरी दिली. बँकेच्या अठरा शाखा कोर बँकिंग प्रणालीद्वारे ग्राहकांच्या सेवेत रुजू असून बँकेचे संपूर्ण सांगली, सोलापूर, सातारा जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यक्षेत्र आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर बँकेचे सभासद कायम रेग्युलर सहा हजार सातशे आणि नाममात्र एकवीस असे असून सहा हजार सातशे एकवीस सभासद असून बँकेचे सभासद हिताचे आर्थिक धोरण काय असेल हे सुद्धा सर्व सभासदांपर्यंत त्यांच्याकडून मांडण्यात आले. चेअरमॅन संतोष जगताप यांनी सभागृहात उपस्थित सभासदांमधून विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तरे दिली. मागील बारा वर्षांच्या विरोधी सत्ताकाळात बक्षीस आणि बोनस पगारावर विरोधी संचालक मंडळाने जवळजवळ सहा कोटी रुपये खर्च केला, पण आमच्या तीन वर्षांच्या सत्ता कालावधीत विनायक शिंदे हे चेअरमॅन असताना बक्षीस आणि बोनस पगार न देता बँकेच्या स्थावर मालमत्तेत भर पाडणारी भव्य दिव्य पाच मजली इमारत उभी केली असल्याचं अभिमानाने म्हटलं आहे. यावेळी विरोधकांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात फलक फडकावत आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु बँकेचे चेअरमॅन हे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर अभ्यासपूर्णरित्या देत असल्याने आणि मागील सत्ताकाळात विरोधकांनी केलेल्या कारभाराचा पर्दाफाश होत असल्याचं पाहून कोणताही प्रश्न न विचारता विरोधक सभागृहातून बाहेर गेले. यावेळी शिक्षक संघाच बँकेचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, सर्व संचालक मंडळ तसेच सांगली, सोलापूर जिल्ह्यातील सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. LOKSANDESH NEWSसाठी अजय माने यांचा रिपोर्ट.